Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
श्री रामनवमीनिमित्त श्रीरामाच्या रथाची मिरवणूक भडगाव शहरातून सायंकाळी 6:30 वाजता 5 बँड आणि 2 डीजे अशा संगीताच्या तालासुरात सवाद्य काढण्यात आले. सुरुवातीस सायंकाळी 6 वाजता श्रीराम मंदिरात सोनजे परिवाराच्या सदस्यांच्या हस्ते श्रीरामाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्रीरामाच्या रथाचे पूजन व महाआरती वंचित समाजातील 5 जोडप्यांसह इतर जोडप्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी श्री जय श्रीराम जय श्रीराम अशा श्रीरामाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. श्रीराम मंदिराच्या रथोत्सव समितीच्या मार्फत या रथोत्सव मिरवणुकीचे बैठक घेऊन दरवर्षीप्रमाणे याही वेळी आयोजन करण्यात आलं होतं. या रथोत्सवाला तब्बल 350 वर्षाची परंपरा लाभली आहे. या मिरवणुकीत दिल्लीचे अघोरी नृत्य पथकाने महादेवासह इतर साधूंच्या सजीव देखाव्यातून नृत्य सादर केले. तसेच दिल्लीचे अघोरी नृत्य पथक व देवतांच्या मूर्ती मिरवणुकीत खास आकर्षण ठरल्या. रथ मिरवणुकीची सुरुवात आझाद चौक बाजारपेठ येथून झाली. आझाद चौक, खोल गल्ली, जागृती चौक, काकासट चौक, वाचनालय गल्ली या मार्गाने पुन्हा बाजारपेठेतील श्रीराम मंदिर या ठिकाणी आल्यानंतर या मिरवणुकीची सांगता झाली.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.